आवळे स्वच्छ कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे आहेत, कोरडे करायचे आहेत. पाणी ठेवायचं नाही आहे, नाही तर खराब होतात बाटलीमध्ये, टिकत नाही जास्त दिवस. वाऱ्यामध्ये वाळवून घ्यायचं आहे. चाकूच्या सहाय्याने पूर्ण फोडी आपण काढून घ्यायच्या आहेत आवळ्याच्या, बियाणं फेकून द्यायचं आहे. आवळ्याचं लोणचं करतेवेळी आपल्याला जिरं, मोहरी, मेथीदाणे, बडीशोप, धने, थोडंसं 1-2 तुकडे दालचिनी, वेलची, लवंग असं मिक्स करून थोडंसं भाजून वाटून घ्यायचं आहे खरखरीत. मोहरीचं तेल असेल तर छान लागतं. 15 मिनटं मंद आचेवरती आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. त्यात मसाले टाकून घेऊया. थोडंसं मसाला आपला भाजून घेऊया मंद आचेवरती, करपू द्यायचं नाही आहे. आणि थंड झाल्यावर काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवूया. पूर्ण आपण थंड झाल्यावर काचेची बरणी स्वच्छ धुवून पुसून उन्हामध्ये त्याचं पाणी काढून भरून ठेवूया. हेच मला असं आवळ्याचं लोणचं 6 महिने जाईल असे भरपूर आवळे तऱ्हेतऱ्हेच्या फळांचे करत असते मी, थोडं थोडं थोडं.